नमस्कार, मी vikas lawande, Satyagrahi या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 14 ऑगस्ट 2025, उद्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना, सबंध भारतीय नागरिकांना, भारतवासियांना मनापासून शुभेच्छा देतो. हा भारताचा स्वातंत्र्य दिन चिरायू होवो अशा प्रकारची मी प्रार्थना करतो. मी आज आपल्याशी बोलायला आलोय ती याच अनुषंगाने. दरवर्षी मी अनेक वर्ष ऐकतो, 14 ऑगस्टला जी देशाची फाळणी झाली आणि मग त्या फाळणीच्या दिवशी हा फाळणी दिन म्हणून भारतीय जनता पार्टी, RSS त्याचं फार ओक्साबोक्सी रडतात आणि प्रचंड त्यांना त्रास होतो, ते जेवत नाहीत अक्षरशः. आजच्या दिवशी भारताचे जे जे RSSचे कार्यकर्ते कोणी असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील, ते आज अक्षरशः उपवासी असतील, जेवत नसतील, त्यांना इतका प्रचंड त्रास होतो. कारण त्यांनी आज, मी पहिल्यांदा आज त्यांचं पाहिलंय सोशल मीडियात भारतीय जनता पार्टीच्या दिसतंय की विभाजन विभीषिका स्मृती दिन असं त्यांनी आज घोषित केलाय आणि भारतीय जनता पार्टीने हा फाळणी दिन म्हणून अतिशय दुःख वेदना त्यांना होत आहेत आणि म्हणून तो दिवस साजरा करतायत. या भारतीय जनता पार्टीच्या ढोंगी लबाड लोकांना, RSSच्या दुतोंडी मांडळासारख्या लोकांना मला साधा लॉजिकली प्रश्न विचारायचा आहे. अरे फाळणीला जबाबदार कोण आहे? तुम्ही हे सगळे प्रश्न जे विचारताय या सगळ्याच्या आधी तुम्हाला माझा प्रश्न आहे, तुम्ही तुमची जी मातृपितृ संस्था आहे RSS, जी 1925 साली स्थापन झाली, आणि हिंदू महासभा, या ज्या दोन तुमच्या संघटना आहेत ज्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी त्यांचं योगदान काय याचे 4-2 पुरावे तुम्ही द्याल का? ते द्या पुरावे. ते पुरावे देश मागतोय तुम्हाला अनेक वर्ष, पण तुम्ही पुरावे देत नाही. तुमचं भारताच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी काहीही योगदान नाही. विनायक दामोदर सावरकरांनी स्वातंत्र्यवीर ही स्वतःला स्वतःहून लावलेली पदवी आहे. या सावरकरांनी हिंदू महासभेचे अध्यक्ष झाल्यावर ठराव केला हिंदू राष्ट्र पाहिजे म्हणून. याच सावरकरांनी भारतातल्या जे जे संस्थानिक होते त्यातल्या अनेक हिंदू संस्थानिकांना जाऊन भेटत होते आणि सांगत होते की तुम्ही भारताच्या संघ राज्यामध्ये सामील होऊ नका. अशा पद्धतीने स्वतंत्र हिंदू राष्ट्राची मागणी करायची. भारतामध्ये जे संस्थानिक होते, 550 संस्थानिक होते, त्यातल्या सगळ्या हिंदू संस्थानिकांना जाऊन हे ओरडून सांगत होते की तुम्ही सामील होऊ नका, भारतामध्ये संघराज्यामध्ये सामील होऊ नका. त्याच वेळेस पाकिस्तान जो काय निर्माण व्हायचा होता त्याची बीज यांनीच रोवली. द्विराष्ट्रवादाची जी संकल्पना मांडली ती बॅरिस्टर जिना आणि सावरकर या दोघांनी मांडली आणि हे द्विराष्ट्रवादाचे जनक समजले जातात, समजले जात नाहीत आहेत. याचं कारण यांनी हिंदू राष्ट्र मागितला सावरकरांनी आणि बॅरिस्टर जिनानी त्याच्यानंतर 40 सालापासून पाकिस्तान स्वतंत्र पाहिजे, आम्हाला पाकिस्तान पाहिजे, हिंदू मुस्लिम अशी देशाची फाळणीला हे दोघं जण जबाबदार आहेत आणि या दोघांच्या भूमिकेमुळं ब्रिटिशांनी फायदा उठवला.
फोडा आणि जोडा ही नीती अवलंबिली. अन्यथा 9 ऑगस्ट 1942 ला जे काही क्रांती दिवस साजरा करतो आपण, त्याच वेळेस स्वातंत्र्य मिळू शकलं असतं. परंतु या दोघांच्या भूमिका ज्या होत्या द्विराष्ट्रवादाच्या, याच्यामुळे ब्रिटिशांनी फायदा घेतला. ब्रिटिशांच्या फाळणीच्या भूमिकेला राष्ट्रपिता महात्मा गांधी कडाडून विरोध करत होते, पंडित नेहरू विरोध करत होते, सरदार पटेल विरोध करत होते, सगळ्या मौलाना अबुल कलाम आझाद विरोध करत होते. त्या सगळ्या स्वातंत्र्य लढ्यातल्या खऱ्या खुऱ्या स्वातंत्र्य नेत्यांनी विरोध केलेला होता. महात्मा गांधी म्हणाले, माझ्या देहाचे दोन तुकडे होतील पण माझ्या देशाचे दोन तुकडे होऊ देणार नाही. हे गांधींचं विधान आहे. गांधी तिथे अस्वस्थ होते. अरे जर फाळणी गांधीजींना मान्य असती ना, तर पहिल्या 15 ऑगस्टला गांधी कुठे होते? जरा त्या संघिष्ट लोकांनी, जरा अंधभक्तांनी जरा शोध घ्यावा. पहिल्या 15 ऑगस्टला गांधींना सगळ्यात आनंद जास्ती व्हायला पाहिजे होता, पण गांधींना आनंद झालेला नव्हता. गांधी कुठे होते? अरे जे लोक दंगलीमध्ये मारले जात होते, हिंदू मुस्लिमांच्या कतली चालल्या होत्या काही वर्ष, त्या हिंदू मुस्लिमांच्या दंगली शांत करण्यासाठी गांधीजी नौखालीला होते. त्या नौखालीमध्ये हिंदू मुस्लिमांच्या दंगली शांत करण्याचं काम गांधीजी करत होते. देश स्वतंत्र झाला होता. गांधीजींना पंडित नेहरू, सरदार पटेल हे संदेश मागत होते, परंतु संदेश देऊ शकले नाहीत. गांधी म्हणले, माझ्याकडे सांगण्यासारखं काही नाही, माझा जीवन हाच माझा संदेश, मेरा जीवन ही मेरा संदेश आहे, असंच एवढं एक वाक्य फक्त गांधीजींनी सांगितले. गांधीजी पहिल्या 15 ऑगस्टला लाल किल्ल्यावर ध्वजारोहणाला नव्हते. अरे RSS वाल्यांनो, संघिष्टांनो, अंधभक्तांनो, बीजेपी वाल्या, RSS वाल्या दुतोंडी गांडुळांनो, तुम्ही 15 ऑगस्ट 47 पासून नंतर जो तिरंगा आपण या स्वीकारला या देशाचा, हा तिरंगा सुद्धा तुम्ही नाकारलेला आहे. ऑर्गनायझर नावाच्या मुखपत्रामध्ये RSS ने स्पष्टपणाने सांगितले, संविधान आम्हाला मान्य नाही, हा तिरंगा आम्हाला मान्य नाही. आणि तुम्ही देश स्वतंत्र झाल्यानंतर जवळपास 55 वर्ष तुम्ही तिरंगा फडकवला नाही. या देशाचा तिरंगा तुम्हाला अशुभ वाटत होता. आजही तुम्ही तिरंग्याला आता म्हणताय घर घर हर घर तिरंगा, अरे पण तुम्ही तिरंगा फडकवतच नव्हता. आता तुम्ही फडकवायला लागले कारण तुम्हाला कळलं या तिरंग्याशी बांधिले या देशातली लोक, या देशातली लोक तिरंग्याशी बांधिलेत, संविधानाशी बांधिलेत. आणि म्हणून तुम्ही दरवर्षी 14 ऑगस्टला फाळणी दिन म्हणून साजरा करता. हा तुमचा डुप्लिकेटपणा आहे. कारण RSS Hindu महासभेने फाळणी होऊ नये म्हणून एकही आंदोलन केलेलं नाही, एकही भूमिका मांडलेली नाही, कुठेही रस्त्यावर आले नाहीत, ब्रिटिशांच्या कुठे गोळ्या झाडल्या नाहीत. उलट जे फाळणीला विरोध करणारे महात्मा गांधी होते त्यांच्यावर 5-6 वेळा प्रयत्न केले 35 सालापासून, आणि 48 ला मात्र गांधींचा या देशातला पहिला आतंकवादी ज्याला म्हणतो त्या नथुराम गोडसेने गांधींचा खून केला, हत्या केली. त्या गांधीजींचा खून करून तुम्हाला काय मिळालं? तुम्हाला गांधींची अडचण सुरुवातीपासूनच होती. लोकमान्य टिळकांच्याकडनं जेव्हा गांधींकडे काँग्रेसचं नेतृत्व आलं तेव्हा काँग्रेसने गांधींना नेतृत्व दिल्यानंतर गांधीजी असं म्हणाले, पहिलाच ठराव त्यांनी नागपूर अधिवेशनात काँग्रेसच्या केला की अस्पृश्यता निर्मूलन. आणि त्या काळात अस्पृश्यता निर्मूलन करणं, अस्पृश्यता विरोधी काम करणं फार मोठी गोष्ट होती आणि तीच RSS वाल्यांना खटकत होती, कारण त्याच्या वेळेस हिंदुत्ववादी विचाराचे जे टिळकांच्या नेतृत्वाखाली काम करणारे होते, हेडगेवार, गोळवलकर यांनी मग नंतर गांधींची यांना अडचण व्हायला लागली, कारण गांधीजी सर्वधर्म समभावाची भूमिका मांडायला लागले, गांधी अस्पृश्यता निर्मूलनाचं बोलायला लागले, गांधी बंदीमुक्ती चळवळीचं बोलायला लागले. गांधी म्हणले या देशाचं स्वातंत्र्य शेवटच्या माणसासाठी असेल आणि हीच अडचण त्यांना व्हायला लागली हिंदुत्ववादी विचाराच्या लोकांना. आणि मग त्यांनी 1925 साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापन केला, ज्याला आपण RSS म्हणतो, जे रजिस्टर नाही. अरे तुमच्यात हिंमत येते RSS register करून दाखवा, तुमचा RSS audit दाखवा, कुठून पैसे येतात तुमचे. हे सगळे विषय तुमच्याशी प्रश्न आहेत. अनेक वर्ष लोक प्रश्न विचारतात तुम्हाला, पण तुमच्यात उत्तर द्यायची हिंमत नाही. तुम्ही विषयांतर करणार, तुम्ही गायी पाळणार नाही पण दुसऱ्याला गायी पाळायला सांगणार, तुम्ही देशभक्ती करणारच नाही, तुमच्यात देशभक्ती नाहीच, पण खोटी देशभक्ती दाखवून आज तुम्ही फाळणी दिन साजरा करता आणि स्वातंत्र्य लढ्याला त्या ठिकाणी मान्यता सुद्धा तुम्ही न देणारी माणसं आज हर घर तिरंगा ही घोषणा देता आणि फाळणीच्या निमित्ताने नाटक करता. फाळणी ही तुमच्यामुळेच झालेली आहे, लक्षात ठेवा. RSS आणि हिंदू महासभा आणि मुस्लिम लीग या तीन संघटना फाळणीला जबाबदार आहेत. सावरकर आणि बॅरिस्टर जिना हे द्विराष्ट्रवादाचे जनक आहेत. ब्रिटिशांनी यांच्याच भूमिकेचा फायदा घेतला आणि या देशाचे दोन तुकडे केले. अरे तुम्हाला जर अखंड हिंदू राष्ट्र पाहिजे असेल तर तुम्हाला मान्य आहे का मग? आज भारतामध्ये 17-18 कोटी मुस्लिम आहेत. जो फाळणी झाल्यानंतर जो पाकिस्तान झाला त्याचे आता दोन राष्ट्र झाली, बांगलादेश आणि पाकिस्तान. पाकिस्तानमध्ये जवळपास 20 कोटी मुसलमान आहेत. बांगलादेशमध्ये सुद्धा आत्ताची जनगणना झाली, तुमची झाली नाही भारताची, पण बांगलादेशची जनगणना झाली, त्यांचे जवळपास 19 कोटी मुस्लिम आहेत. मग जर तुम्हाला एकत्र करायचे, फाळणी झाली तर तुम्हाला हे एकत्र चालतील का? ठीक आहे, फाळणीला विरोध करू आपण, फाळणी नाही झाली पाहिजे असं म्हणू, हिंदू राष्ट्र झालं करायचे एका बाजूला म्हणता, किती दुतोंडीपणा. मग पाकिस्तान बांगलादेशमधले 40 कोटी मुस्लिम भारतात समाविष्ट झाल्यावर इथले 18 कोटी ते 40 कोटी, जवळपास 55-60 कोटी मुस्लिम या भारतात, अखंड भारतात असतील, तुम्हाला चालतील का? बाकी अफगाणिस्तान वगैरे शेजारी राष्ट्रातले मुस्लिम वेगळेच. तुमचं अखंड भारताचे जे स्वप्न आहे ना ते सुद्धा खोटं आहे. नवतरुणांना समजून घ्या रे, RSS समजल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. RSS हे फक्त हिंदू राष्ट्राचं बोगस स्वप्न दाखवते जे कधीच शक्य नाही. हिंदू राष्ट्र करायचंय म्हणायचं, फाळणीला विरोध आहे म्हणायचं, दुतोंडीपणा नाही का? जर तुम्हाला अखंड भारत करायचं आहे मग पाकिस्तान बांगलादेशमधले 40 कोटी मुस्लिम तुम्हाला भारतात चालणार आहेत का? कारण आजच तुम्हाला भारतातले मुस्लिम चालत नाही. रोज तुम्ही मुस्लिम द्वेष करता. हिंदुत्व म्हणजे काय तर मुस्लिम द्वेष. मुस्लिम द्वेष करणं, हिंसा करणं, हिंदुत्वाच्या नावाखाली धार्मिकते निर्माण करणं, मुस्लिमांना रोज शिव्या घालणं, मुस्लिमांचा द्वेष करून त्यांना टार्गेट करून हिंदूंची संघटना बांधण्याचा प्रयत्न करणं, ते तुमचं हिंदुत्व आहे. हिंदुत्वामध्ये हिंसा आहे, हिंदुत्वामध्ये प्रेम नाही, हिंदुत्वामध्ये सहिष्णु नाही, हिंदुत्वामध्ये सर्वधर्म समभाव पण नाही.
हिंदू धर्म वेगळा आणि हिंदुत्व वेगळं. हिंदू धर्म जे सामान्य लोक, ते प्रामाणिक लोक आहेत, साधी आहेत, ते सर्व दुसऱ्या धर्माचा द्वेष करत नाही खरा हिंदू माणूस. पण जे तुमच्यासारखे डुप्लिकेट लोक आहेत हे परधर्माचा द्वेषही करणार आणि अखंड हिंदू राष्ट्र झालं पाहिजे म्हणणार. हा डुप्लिकेटपणा आहे, दुतोंडीपणा आहे. खोटारड्यांनो, किती दिवस तुम्ही हे करणार आहात? तुमचं आता दिवस भरत आलेले आहेत आणि म्हणून तुम्ही मतांची चोरी करता, म्हणून निवडणुका खोट्या पद्धतीने गोलमाल करून जिंकता. राहुल गांधींनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर द्या. स्वातंत्र्य लढ्यामध्ये तुमचं कवडीचंही योगदान नाही RSS Hindu महासभेचं, तरी सुद्धा तुम्ही आता या देशातल्या लोकशाहीचा फायदा घेताय, या स्वातंत्र्याचा फायदा घेतात. तुमचं कुणीही स्वातंत्र्य सैनिक नाही हे लक्षात ठेवा. मी स्वल्पविराम देऊन ठेवतो कारण हा विषय खूप मोठा आहे, खूप मोठा विषय आहे. मग ते सावरकरांनी पेन्शन घेतली 17 वर्ष कोकणात राहून, का घेतली पेन्शन? का ब्रिटिशांच्या विरोधात लढले नाही? शेवटचे 17 वर्ष काय केलं सावरकरांनी? या प्रश्नांची उत्तर द्या ना. गोळवलकर हेडगेवारांनी काय केलं भारताच्या स्वातंत्र्यासाठी? काहीतरी दाखवा, एखादा तरी पुरावा, कुठल्या तरी एखाद्याला गोळी घातलेली दाखवा, काहीतरी केलेलं दाखवा. हिंसक पद्धत. सुभाष बाबू जेव्हा आझाद हिंद सेना काढत होते, सुभाष बाबूच्या आझाद हिंद सेनेमध्ये किती RSS लोक होते? तुम्हाला गांधींचं अहिंसक चळवळ पटत नव्हती ना, पण सुभाष बाबूच्या आझाद हिंद सेनेत तरी गेले का कोणी RSS चे, हिंदू महासभेचे? कुणीही नाही. त्या महात्मा गांधींना महात्मा ही पदवी रवींद्रनाथ टागोरांनी दिली आणि राष्ट्रपिता ही पदवी सुभाषचंद्र बोस यांनी दिली, हे लक्षात ठेवा. सावरकरांसारखं स्वतःला स्वातंत्र्यवीर म्हणून घेतलं नाही. अशा पद्धतीनं हा डुप्लिकेट.